नमस्कार, भक्ती वाहिनी चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पौष रविवारची कहाणी ऐकणार आहोत. आटपाट नगर होतं. त्या नगरामध्ये एक राजा राज्य करीत होता. त्याला एक सुंदर असा मुलगा झाला, राजकुमार. हळूहळू करत तो मुलगा मोठा झाला आणि लग्नायोग्य झाला. राजाला आणि राणीला त्याच्या लग्न विवाहाची चिंता होऊ लागली, काय करावे. पण तेव्हा असं समजलं की राजकुमार हा सतत बाहेर जातो बाहेर जातो, याचा अर्थ त्याचं कोणत्या तरी मुलीसोबत प्रेम असावं. पण राजाला आपल्या राज्याच्या गादीवर बसवण्यासाठी एका चांगल्या घराण्यातील अनुकूल अशी मुलगी आणायची होती. शेवटी त्यांनी मुलाला कसे तरी लग्नाला तयार केले. पण मुलाने तेव्हा अट घातली की मी ज्या मुलीशी विवाह करेल तिचा चेहरा बघणार नाही. राजाने त्यांना फोटो पण दाखविला, पण तो ज्या मुलीवर प्रेम करत होता तिला दाखवला. त्याने ते फोटोला पूर्ण काळं फासून दिलं आणि दाखवलं की ही मुलगी काही सुंदर नाही, त्यामुळे तू हिचा चेहरा बघूच नको आणि विवाह कर. मग त्याप्रमाणे राजाने कसे तरी त्याला मा विवाहाकरता तयार केले आणि ते त्याचा विवाह सोहळा त्यांनी राजाने मोठ्या उत्साहात पार पाडला. लग्न झाल्यानंतर लगेच तो बाहेर निघून गेला. तेव्हा सुनेने राजाला विचारलं की यात माझं काय आहे, मी काय करायचं? हा राजकुमार रोज रात्र झाली म्हणजे हा बाहेर निघून जातो, माझ्याशी बोलत नाही, माझ्याकडे बघत सुद्धा नाही, याने मला अजून पूर्णपणे बघितलं सुद्धा नाही. तेव्हा राजा घडलेली आधीची हकीकत सुनेला सांगतात की तो लग्नाला तयार नव्हता, पण मला चांगल्या कुलातील सुशिक्षित सुंदर सद्गुणी अशी सून आणायची होती म्हणून मी लग्न केलं आणि आता पुढे तू तुझ्या धार्मिकतेने किंवा कशा प्रकारे त्याचं मन वढवते ते तू बघ आणि कसंही करून त्याला तू परत आण. तेव्हा तेव्हा ती राजकुमारी लक्ष देऊन म्हणजे असा विचार करत बसली की आता मी काय करायचं. मग पुढे असे पौष रविवार आले तेव्हा तिने राजाला सांगितलं की मला तुम्ही छानपैकी चार दिशेला चार वेगवेगळे राजवाडे बांधून द्या. तेव्हा राजाने तिला वेगवेगळे राजवाडे बांधून दिले आणि घरातून भुयार खंदून त्या राजवाड्यात मला जाताना आणि येताना कोणी बघणार नाही अशी व्यवस्था करा महाराज. तेव्हा राजाने तिला होकार दिला आणि लगेच तिच्याकरता सगळं सर्व पूर्ण तयारी केली.
मग जेव्हा पुढे चालून पौष रविवार आले, ती सकाळी उठली, तिने सूर्यनारायणाची पूजा केली. धार्मिकता असल्यामुळे ती नारायणाला मानायची. बारा रेगी मंडळ काढून पूर्ण सूर्यनारायणाची पूजा केली, आदित्य राणवाईची पूजा केली आणि ती तो बाहेर निघाला शिकारी करता तेव्हा ती त्याच्या पाठोपाठच भुयारी मार्गाने निघून गेली. पुढे तो शिकारीला ज्या दिशेने गेला त्या दिशेने ती त्या राजवाड्यामध्ये पोहोचली. त्या ठिकाणी तिने छानपैकी हिरव्या हिरव्या बांगड्या घातल्या, हिरवी साडी घातली, हिरवी चोळी घातली आणि सुंदर असे हिरवे पाचूचे दागिने घातले आणि त्या महालामध्ये ती फिरू लागली. तेव्हा राज राजकुमार हा त्या दिशेने गेला तेव्हा त्याने बघितलं की आपल्याला खूप तहान लागलेली आहे, काहीतरी पाणी प्यायला मिळालं पाहिजे, म्हणून तो राजवाडा बघून त्या ठिकाणी ती तो गेला आणि पाणी मिळते का पाहू लागला. तेवढ्यात त्याची नजर त्या सुंदर अशा राजकन्येवर पडली. मग त्याने तिथे आतमध्ये गेला, तिला पाणी मागितलं. मग त्यानंतर थोडा वेळ गप्पा मारल्या, बसला आणि परत तिला काहीतरी जेवायचं म्हणून खायला भूक लागली म्हणून जेवणही घातलं. तेव्हा थांबा मी तुमच्यासाठी पानाचा विडा आणते असं म्हणून ती आतमध्ये गेली आणि भुयारी मा मार्गाने राजवाड्यात पुन्हा परत चालली गेली. राजकुमार तिथेच तिची वाट बघत बसला, पण तिला त्याला काहीच दिसलं नाही. थोड्या वेळ वाट पाहून पाहून शेवटी कंटाळून संध्याकाळी तो घरी निघून गेला. असं करत करत पुढच्या रविवारी परत राजकुमार बाहेर जायला निघाले तेव्हा त्यांच्या सेवकांनी सांगितले की या दिशेला आता राजकुमार जाणार आहे. त्या बाजूला ती परत दुसरी लाल रंगाची साडी, लालच बांगड्या, लालच सर्व माणिकांचे हार वगैरे घालून पूर्ण सगळं ती तिथे नटून तयार होऊन गेली. परत राजकुमार त्या दिशेला गेले, त्यांनी इकडे तिकडे फिरले, तेव्हा त्यांना भूक लागली, तहान लागली. तेव्हा तो राजवाडा दिसला, तिथे गेले तेव्हा तीच राणी त्यांना दिसली की अरे ही ही तर इथे आहे. मग ते तिथे गेले, परत गप्पा गोष्टी केल्या, जेवण वगैरे केलं आणि राणी थांबा मी तुमच्यासाठी पाणी घेऊन येते असं म्हणून ती राणी तिथून आतमध्ये गेली आणि ती गायब झाली. मग राजकुमार परत वाट बघून बघून शेवटी कंटाळून घरी आले. तेव्हा मग असं करत करत आठ दिवस होऊन गेले. परत तिसऱ्या रविवारी परत राजकुमार शिकारीला निघाले तेव्हा ती तिथून रात्री सकाळी निघाली. तिने पांढऱ्या कलरची साडी, पांढरे मोतीचे हार, बांगड्या सगळं व्यवस्थित लखलखीत करून असे हिरे जवाहरात घालून ती त्या महालामध्ये गेली. त्या ठिकाणी गेल्यानंतर परत राजकुमार त्या भागात गेले आणि त्यांना ती दिसली. तर ते त्या तिच्या शोधाच्याच कारणाने ते कदाचित शिकारीला जात असतील असं म्हणून ते त्या ठिकाणी गेले आणि तिला तिच्याशी बोलले वगैरे. त्यानंतर थोड्या वेळातच ती काहीतरी आणायच्या निमित्ताने ती आतमध्ये निघून गेली. त्यानंतर परत राजकुमार तिथे वाट बघून बघून कंटाळून शेवटी घरी आले. चौथ्या रविवारी राजकुमाराने ठरवलं की आता यावेळेला आपण हिला सोडायचं नाही. तर चौथ्या रविवारी ती परत पिवळ्या साडी, पिवळी बांगड्या, पिवळे सगळं अलंकार, वस्त्र, पुखराज वगैरे सगळे हिरे माणिक जवाहरात घालून ती परत तिथे गेली. तर तिथे बसलेली बघून राजकुमार त्या राजवाड्यात गेले. मग त्यांनी तिथे परत जेवण वगैरे केलं आणि ती आतमध्ये जाईल तसे राजकुमाराने तिचा हात पकडला. तेव्हा तिने कसा तरी हात सोडून ती तिथून निघून गेली. मग राजकुमाराने हळूहळू करत तिचा पाठलाग केला आणि ती कुठे जाते बघितलं तर ती आपल्या राजवाड्यातच येत आहे असे दिसले. तेव्हा राज राजवाड्यात आल्यानंतर राजा राजाला म्हणजे त्यांच्या वडिलांना त्यांनी राजकुमाराने विचारले की बाबा, आपल्या महालमध्ये कोणीतरी एक स्त्री आलेली आहे आणि ती खूप सुंदर आहे, मला तिच्याशी विवाह करायचा आहे. तेव्हा राजकुम राजाने सर्व सैन्याला पाठवलं, सेवकांना, की कुठे कोण आलाय आपल्या राजवाड्यात बघा. तर तेव्हा हीच आलेली होती. त्या महालाच्या दिशेने गेले असता ती आपल्या महालामध्ये सर्व तयार होत असताना दिसली. तेव्हा राजाने तिला बोलवलं दरबारामध्ये. मग राजकुमाराने सांगितलं की हीच मला आवडते आहे आणि मला हिच्याशी लग्न करायचं आहे. तेव्हा राज राजाने सांगितले की अरे, हीच तुझी पत्नी आहे आणि हीच तुझ्यासाठी, तू तिला बघितलंसुद्धा नाही, तू तुझा प्रण मोडला नाही आणि ती त्या निमित्ताने तिने नारायणाची भक्ती करून तुला प्राप्त करण्यासाठी तिने ते वेश धारण करून त्या त्या दिशेला ती गेली ज्या दिशेला तू होता त्या ठिकाणी. मग तेव्हा राजकुमाराला खूप आनंद झाला आणि ते खूप आनंदाने पुढे संसार करायला लागले. पुढे रथसप्तमीला सत्यनारायणाची पूजा वगैरे घालून ते पुढे सुखी संसाराने नांदू लागले. असे नारायणदेव त्या राणीला, त्या राजाला, त्या युवराजला सर्वांना प्रसन्न झाले आणि त्यांच्या विवाहिक जीवनात सुख समृद्धी आनंदी आनंद होऊ लागला. जसे नारायणदेव त्यांना पावले तसे आपल्या सर्वांना त्यांचे आशीर्वाद मिळो. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उथ उत्तरी सुफळ संपूर्ण. सूर्यनारायण भगवान की जय.